जी बाई पुरुषांना बोलण्यातून, शारीरिक सुखातून फसवते, स्वतःची हौस मौज करून घेते, पुढे जाऊन ती बाई पण कुणाच्या तरी बोलण्यात येऊन शारीरिक सौंदर्याला पाहून किंवा आर्थिकदृष्ट्या वाहत जाते आणि तो पुरुष तिचा उपभोग घेतो, तिला भोगतो आणि सोडून देतो. अशीच फेड असते. तुम्ही जसं पेराल तसंच उगवणार. म्हणून विचार करून कर्म करा. समाजात अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या शरीर सुखाचा आणि पैशाला चटावलेल्या असतात. त्या एकतर एकदम तरुण माणसाला पटवून त्याच्याकडून शरीराची भूक भागवतात किंवा मग श्रीमंत माणसाला पकडून त्याला लुबाडतात. आजकाल हनी ट्रॅप करणाऱ्या टोळ्या सक्रिय झालेत. पण आपल्या आजूबाजूला अशा असंख्य हनी आहेत ज्या फक्त प्रेमाचं नाटक करतात आणि अनेक संसार, अनेकांचे करिअर, अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. पण त्यांना हे कळत नाही की त्यांची ही जवानी चार दिवसांची आहे. त्या जे काही करतायत ते चुकीचं आहे, पण तरीही त्या या समाजातील चांगुलपणाला गाडून फक्त आपला विचार करतात. त्यांच्या डोक्यावर वासनेचं भूत बसलेलं असतं. त्यांचं कुणावर प्रेम वगैरे नसतंच मुळी. त्यांना फक्त हवं असतं काही काळापुरतं सुख किंवा पैसा. पण कधी ना कधी तुमची हीच गोष्ट तुम्हाला आयुष्यातून उठवणार हे नक्की लक्षात ठेवा.